नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर विकास खिलारे आपणा सर्वांचं या कार्यक्रमामध्ये स्वागत करतो. आज मी कोणत्याही गोचर व्हिडिओबद्दल बोलणार नाही, कोणत्याही विषय घेऊन नाही आलो. आज मी तुम्हाला एक वेगळ्या विषयावर बोलणार आहे, ते म्हणजे काय, तर आपल्या संस्थेमार्फत होत असलेल्या ज्योतिष अभ्यासक्रमाची माहिती देणार आहे आणि त्याच्या प्रवेशासंदर्भात मी तुम्हाला माहिती देणार आहे. आपल्याला माहीत असेल की संजीवनी ज्योतिष ज्ञान प्रसारक मंडळ सातारा संचलित गुरुकुल ज्योतिष ज्ञानपीठ हे 2012पासून सातारा येथे कार्यरत आहे. गेली 12 ते 13 वर्ष आपण या संस्थेअंतर्गत किंवा विद्यापीठाच्या अंतर्गत <coughs> ज्योतिषशास्त्राचे विविध अभ्यासक्रम घेत आहोत. आपल्या संस्थेमार्फत प्राथमिक पारंपरिक ज्योतिषशास्त्राचे ज्योतिष विशारद, ज्योतिष भास्कर, ज्योतिष प्रवीण, ज्योतिष पंडित, फलादेश भूषण आणि ज्योतिर्विद्या वाचस्पती PhD इथपर्यंत आपण बेसिक अभ्यासक्रमापासून ते PhDपर्यंतचे सर्व अभ्यासक्रम घेत असतो. एवढे अभ्यासक्रम घेणारी एकमेव संस्था लक्षात घ्या. आणि हे अभ्यासक्रमाच्या सगळ्या नोट्स हे आपण स्वयंसंशोधित केलेल्या आहेत आणि या नोट्स आपण विद्यार्थ्यांना प्रोव्हाइड करतो, हे लक्षात घ्या. आज मी तुम्हाला ज्योतिष प्रवीण या अभ्यासक्रमाची माहिती आणि या प्रवेशाची माहिती तुम्हाला मी देणार आहे. हा ज्योतिष प्रवीण हा अभ्यासक्रम हा पारंपरिक कुंडलीशास्त्राचा फलादेशपर प्राथमिक अभ्यासक्रम आहे. हा प्राथमिक अभ्यासक्रम आहे, ज्योतिष विशारद हा प्राथमिक अभ्यासक्रम आहे. ज्योतिष विशारद झाल्यानंतर हा फलादेश करताना काय अडचणी येतात, फलादेश कसा करायचा, असा फलादेशपर फलादेश सांगणारा हा अभ्यासक्रम म्हणजे ज्योतिष प्रवीण आहे. अभ्यासक्रमाचा प्रकार हा एकाच वेळी प्रत्यक्ष आणि ऑनलाईन दोन्ही पद्धती असणार आहे. प्रत्यक्ष मी तुम्हाला इथे शिकवणार आहे सातारमध्ये ऑफिसमध्ये तुम्ही या, इथं तुम्हाला प्रत्यक्ष समोर बसून शिकता येईल. त्याचबरोबर जे लोक सातारच्या जिल्ह्याच्या बाहेरचे आहेत त्यांना शिकायची इच्छा आहे त्या लोकांसाठी आपण झूमच्या माध्यमातून ऑनलाईन पण क्लास सुरू करणार. त्याचवेळी एकाच वेळी ऑनलाईन आणि ऑफलाईन असे दोन्ही क्लास एकाच वेळी होतील. कालावधी या अभ्यासक्रमात असेल 6 महिने आणि हा क्लास दर शुक्रवारी संध्याकाळी 6 ते 9 असेल, लक्षात घ्या. दर शुक्रवारी विशारद हा दर रविवारी असणार आहे, तसा प्रवीण हा दर शुक्रवारी संध्याकाळी 6 ते 9 अभ्यासक्रम असेल. कालावधी 6 महिने. आता पात्रता काय असेल तर हा फलादेशपर प्राथमिक अभ्यासक्रम आहे, त्यामुळे ज्योतिष विशारद किंवा तत्सम कोणतीही प्राथमिक किंवा बेसिक अभ्यासक्रम पूर्ण झालेली कोणतीही व्यक्ती या क्लासला, या कोर्सला ॲडमिशन घेऊ शकते, या अभ्यासक्रमाला प्रवेश घेऊ शकते. तुम्हाला बेसिक अभ्यास असल्याशिवाय स्थान, ग्रह, राशी, नक्षत्र यांचा सगळ्यांचा अभ्यास असल्याशिवाय तुम्ही हा अभ्यासक्रम करू नाही शकत. अशाच लोकांनी प्रवेश घ्यावा. वयाची कोणतीही अट नाही. माध्यम मराठी असेल, लेखी परीक्षा असेल, परीक्षा पद्धतीमध्ये 100 मार्काचा पेपर असेल, या परीक्षेमध्ये तुम्ही उत्तीर्ण झाला की तुम्हाला ज्योतिष प्रवीण नावाची पदवी तुम्हाला कार्यक्रमामध्ये प्रदान करण्यात येईल. आपली संस्था ही महाराष्ट्रामध्ये रजिस्टर आहे, त्यामुळे तुम्हाला जी काही सर्टिफिकेट मिळेल ते महाराष्ट्र सरकार मान्य असणार आहे, लक्षात घ्या, शासन मान्य असणार आहे. फी याची आहे, या अभ्यासक्रमाची फी आहे 7101. ही फी तुम्ही मला गुगल पेच्या माध्यमातून ऑनलाईन किंवा डायरेक्ट बँक ट्रान्सफर पण करू शकता. तर ज्या लोकांना अभ्यासक्रम करायचा आहे त्यांनी त्वरित ॲडमिशन घ्या. 15 जानेवारीपर्यंत तुम्हाला प्रवेश घ्यायचा आहे. आपली बॅच लवकरच या जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात ही बॅच सुरू होणार आहे. 30-31 जानेवारीला ही बॅच सुरू होणार आहे, त्यामुळे ॲडमिशन लवकर घ्या.
ॲडमिशन हा कोर्स पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला सर्टिफिकेट देण्यात येईल, लक्षात घ्या. सगळ्यात मुख्य म्हणजे अशा प्रकारच्या नोट्स असतात, जवळजवळ 250 ते 300 पानाच्या, 250 पानाच्या नोट्स आहेत ज्योतिष प्रवीण अभ्यासक्रमाचे आपण तयार केलेल्या आहेत. त्या नोट्स तुम्हाला ॲडमिशन घेतल्यानंतर प्रत्येक विद्यार्थ्याला मिळतील, जेणेकरून तुम्ही घरी बसून राहिलेल्या वेळामध्ये अभ्यास करू शकाल. आता सगळ्यात मुख्य म्हणजे या अभ्यासक्रमामध्ये शिकणार काय आता आम्हाला शिकायला काय मिळणार आहे, थोडक्यात मी तुम्हाला या अभ्यासाची रूपरेषा सांगतो, म्हणजे तुम्हाला अभ्यासक्रम कळेल, म्हणजे तुम्हाला प्रवेश घ्यायची इच्छा होईल. सगळ्यात मुख्य म्हणजे हा फलादेश फळ अभ्यासक्रम असल्यामुळे आपण इथं सगळे महत्त्वाचे मुद्दे कव्हर करणार आहे की तुम्हाला पत्रिका बघून बेसिक अभ्यासाच्या किंवा ज्ञानाच्या जोरावर भविष्य कसं सांगायचं, व्यक्तीच्या घटना कधी घडणार आहेत, कालनिर्णय कसा करायचा, भविष्य कसं वर्तवायचं, फलादेश कसा सांगायचा, हे तुम्हाला या अभ्यासक्रमामध्ये शिकायला मिळणार आहे. आपण काय काय शिकणार मी थोडक्यात सांगतोय. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे आपण भावेश विचार हा प्रकरण शिकणार आहे. यामध्ये भावेश म्हणजे काय आहे, भावेशावरून फलादेश कसा करावा, भावेशाचे कोणते नियम आहेत, प्रत्येक भावेशाची स्थानगत फळं काय असतात ते आपण सगळं सविस्तर शिकणार आहे. त्यानंतर लग्न विचार, सगळ्यात मुख्य म्हणजे हा 12ही लग्नाच्या कुंडल्या मांडून आपण लग्न विचार हा विचार करणार आहोत. हा आपल्या अभ्यासक्रमाचं वैशिष्ट्य आहे की 12ही लग्नाच्या लोकांचं स्वरूप कसं असतं, स्वभाव कसा असतो, त्यानंतर लग्नाचे शुभाशुभ ग्रह, राजयोगकारक ग्रह कसे काढायचे, कसे बघायचे हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यानंतर सगळ्यात मुख्य म्हणजे पुढचा विषय म्हणजे पत्रिकेतील विविध राजयोग. अनेक प्रकारचे राजयोग आहेत, त्यातले कुठले राजयोग म्हणजे काय, राजयोगाचे प्रकार किती आणि त्या प्रकाराप्रमाणे त्या राजयोगाची जातकाला राजयोग कसा पाहायचा आणि राजयोगाची फळं जातकाला काय मिळतात हे मी तुम्हाला शिकवणार आहे. त्यानंतर सगळ्यात मुख्य म्हणजे दशाफळ विचार म्हणजे काय, तर विंशोत्तरी महादशेवरून किंवा दशेवरून कालनिर्णय कसा करावा, ग्रहांच्या महादशी सर्वसामान्य फळं काय असतात, दशेविषयी नियम काय असतात, की कोणती दशा चांगली जाईल, ह्या दशेमध्ये काय होईल, या अंतर्दशेमध्ये काय होईल, हे तुम्हाला या दशा विचारमध्ये समजेल. त्यानंतर मार्गी, वक्री, स्तंभी आणि अस्तंगत ग्रह म्हणजे काय, ते कसे पाहायचे हे मी तुम्हाला शिकवणार आहे. आणि सगळ्यात मुख्य म्हणजे कालनिर्णय करण्याची सर्वात प्रमुख पद्धत म्हणजे ग्रहगोचर. ग्रहांचं गोचर म्हणजे काय, ते गोचर कसं असतं, ग्रहगोचर म्हणजे काय, त्याचे नियम काय आहेत, ग्रहगोचरवरून आपण कालनिर्णय कसा करावा, प्रत्येक ग्रहाची 12ही स्थानामधलं गोचरीनी काय फळं मिळतील हे मी तुम्हाला सविस्तर शिकवणार आहे. त्याचा सगळ्यात आवडता विषय म्हणजे काय, शनीची साडेसाती, शनीची पनोती आणि उपाय. साडेसाती म्हणजे काय, पनोती म्हणजे काय, साडेसातीमध्ये काय घडतं, साडेसातीची फळं काय असतात आणि सगळ्यात मुख्य म्हणजे या साडेसातीतून मुक्त होण्याचे उपाय काय नाहीत का, हे सगळं तुम्हाला ह्या विषयामध्ये या प्रकरणामध्ये मी शिकवणार आहे. पुढचा मुद्दा असणारा प्रकरण म्हणजे ग्रह उपासना आणि उपाय. सगळ्यात मुख्य म्हणजे सर पत्रिका कशी बघायची कळलं, पत्रिकेतील दोष कळले, सगळ्या गोष्टी कळल्या, परंतु सगळ्यात मुख्य म्हणजे काय की उपाय काय करायचे, अडचणी असेल तर जातकाला काय सांगायचे, यासाठी आपण कुंडलीतील बाधित ग्रहावरील उपाय, उपासना महत्त्व आणि उपासना कशी करावी आपण शिकणार आहोत. त्यानंतर रत्न ज्योतिष, प्रत्येक ग्रहाची रत्न कोणती आहेत, ती कोणी आणि कशी धारण करावी, या रत्नधारणाचे फायदे काय होतात हे तुम्हाला वेगळ्या प्रकरणामध्ये शिकायला मिळेल. नंतर ग्रहांच्या युतीयोगाची फळे, हा एक नवीन आपण त्यामध्ये ॲड केला अभ्यासक्रमामध्ये की प्रत्येक ग्रहांची युती, ग्रहांची योगगत फळं खूप महत्त्वाची आहेत. प्रत्येक ग्रहांची युती, मग रवी शनी युती असेल, शनी मंगळ असेल, गुरु राहू असेल, चंद्र शनी असेल, चंद्र राहू, चंद्रकेतू इत्यादी ज्या काही अशुभ युती आहेत किंवा ज्या शुभ युती आहेत त्याविषयी मी तुम्हाला माहिती देणार की ह्या युतीची काय फळं जातकाला मिळतात. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे काय, तर पत्रिकेतील महत्त्वाचे दोष आहेत, मग ते पितृदोष असेल, सर्पदोष असेल, काळसर्पदोष असेल, मंगळ दोष असेल, ग्रहण योग असेल, असे सगळ्या दोषांवरती आपण अभ्यास करणार आहे. हा दोष कसा तयार होतो, त्याचे काय नियम असतात, ते कसे पाहायचे, सगळ्यात मुख्य म्हणजे या दोषाचे परिणाम काय आणि सगळ्यात मुख्य म्हणजे या दोषावर उपाय काय, हे सगळं तुम्हाला या प्रकरणामध्ये शिकायला मिळेल. आणि सगळ्यात शेवटचा मुद्दा असेल तो म्हणजे काय की एवढा बेसिक अभ्यासक्रम केल्यानंतर आपण पत्रिका कशी पाहावी आणि जातकाचं भविष्य कसं सांगावं, हा स्वयंसंशोधित एक विषय आहे माझ्याकडे, प्रकरण आहे, ते मी तुम्हाला सगळ्यात शेवटी शिकवणार आहे. इथं आपला ज्योतिष प्रवीण नावाचा अभ्यासक्रम संपेल. ज्योतिष विशारद आणि ज्योतिष प्रवीण केल्यानंतर तुम्ही ज्योतिष मार्गदर्शक नक्की होऊ शकता. हे दोन अभ्यासक्रम तुम्हाला करावे लागतील. त्यानंतर विवाह विषयामध्ये उच्चस्तरीय संशोधनात्मक अभ्यासक्रम आहे ज्योतिष भास्कर नावाचा, तोही अभ्यासक्रम तुम्ही करू शकता. ज्योतिष पंडित अभ्यासक्रम आपल्याला उच्चस्तरीय संशोधनात्मक अभ्यासक्रम आहे, तुम्ही PhD करू शकता. असे अनेक अभ्यासक्रम आपल्या संस्थेमार्फत यशस्वीपणे घेतले जातात. संस्थेची 22वी बॅच आहे, लक्षात घ्या. गेले 12 ते 13 वर्ष आपण हे काम करतोय. आणि सगळ्यात मुख्य म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातील ज्योतिष शिक्षण देणारी अग्रगण्य संस्था असं या संस्थेचा नावलौकिक आहे. आजपर्यंत आपल्या संस्थेला असंख्य पुरस्कार मिळालेले आहेत. तर ज्या लोकांना माझ्याकडून ज्योतिष शिकायची इच्छा असेल आणि ज्योतिष शिकायचं आणि चांगले ज्योतिष मार्गदर्शक व्हायचे किंवा आपली पत्रिका आपल्याला बघता यावी अशी इच्छा असेल त्या लोकांनी त्वरित संपर्क करा. मी डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर मी देणार आहे, त्या व्हॉट्सअपला मला व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला माहितीपत्रक आणि प्रवेश अर्ज देईन. तुम्ही नक्की मला संपर्क करा. आणि ज्या लोकांना प्रवेश घ्यायचा त्यांनी 15 जानेवारीपर्यंत प्रवेश घ्यावा ही मी तुम्हाला नम्र विनंती करतो. ज्योतिष अभ्यासकांना व ज्योतिष शिकणाऱ्या लोकांसाठी ही सुवर्ण संधी आहे, या संधीचा लाभ घ्यावा असे मी तुम्हाला आवाहन करतो. या अजून एक निवेदन करतो की हे नवीन वर्ष 2025 साल हे तुम्हा सर्व सबस्क्रायबर किंवा सर्व लोकांना सुख, समृद्धी, शांती, समाधान आणि आनंदाचं जाऊ, भरभराटीचं जाऊ ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि इथे थांबतो. धन्यवाद.